व्हिलालेमोनेडला गेल्यानंतर सर्वांची सगळ्यात आवडती गोष्ट म्हणजे हा इथला स्विमिंग पूल. आपण ह्याची मजा पुढच्या व्हिडिओमध्ये अनुभवूया आणि ह्या व्हिडिओला लगेचच सुरुवात करूया.
हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी ShivaaniDKhodape आपल्या शेड ऑफ शिवामध्ये स्वागत करते. तुम्ही माझा चेहरा बघू शकतात, मी रात्रभर प्रवास केलेला आहे आणि मी अजिबात झोपलेली नाही आहे. आणि इथं येऊनही मला खूप कमी झोप लागली because माझी झोप खूप कच्ची आहे. थोडाही आवाज झाला की जाग येऊन जाते. आम्ही ऑलरेडी 5ला पोहोचलो, जरा वेळ झोपली, पुन्हा बेल वगैरे वाजली, कामवाल्या बाया वगैरे आल्या, सो माझी झोप मोड झाली आणि मला पुन्हा झोप नाही लागली. बट आम्ही आता जातो आहोत किहिम Alibaug ला. तिथे आमचं एक छोटंसं फॅमिली गेट टुगेदर आहे. सो फॅमिली गेट टुगेदर म्हटल्यानंतर असे डिस्टर्बन्स आता आपल्याला सहन करायलाच लागणार आहे. तर आम्ही जातो आहोत Alibaug ला आणि आहोत आता आम्ही मुलुंडला. अशा खूप सुंदर सुंदर पेंटिंग आमच्याकडे आहे. त्याचप्रमाणे इथे आमच्यासोबत आहे लुना आणि बेला. त्यांचं आता जेवण सुरू आहे. माझी आजी त्या आमच्यासोबत नाही येते, सो आपण त्यांना इथूनच बाय करूया.
आणि बेला आणि लुनाला आम्ही बाय करून निघालो आमच्या डेस्टिनेशनकडे. सो तुम्हाला जर डेस्टिनेशनवर जायचं असेल तर तुम्ही एकतर बाय रोड जाऊ शकतात किंवा मुंबईवरून तुम्हाला रो-रो, त्याचप्रमाणे खूप साऱ्या फेरीज अवेलेबल असतात ज्यात तुम्ही कारसोबत जाऊ शकता. कार लावायला खाली पार्किंग असते आणि त्याच्यानंतर तुम्ही वरती जाऊन बसू शकता. त्यात खूप चांगल्या सुविधा असतात, म्हणजे की रेस्ट्रो, वॉशरूम, त्याचप्रमाणे उभं राहायला जागा, खूप सुंदर फोटोजही येतात तिथे. But because of some reason आम्ही गेलो बाय कार आणि कारचे रस्ते थोडेसे खराब आहेत. तुम्हाला जर यायचं असेल रो-रो वगैरेने तर तुम्हाला मांडव्याला सोडतात आणि मांडव्यावरून तुम्हाला इथे येता येतं. किहिम आणि कामत अशी ग्रुप ग्रामपंचायत आहे. जेव्हा आपण रिसॉर्टचं नाव टाकतो ऑनलाईन मॅपवर तर आपल्याला तिथे किहिम लिहून येतं, बट आपलं मेन गाव आहे कामत. हे कामत गाव आहे. तुम्ही अगदी डोळे झाकून मॅपला फॉलो करून इथे येऊ शकता. छोटे रस्ते आहेत. मी स्वतः आम्ही ही कन्फ्यूज झालो होतो, तर तुम्ही कन्फ्यूज नका होऊ because map तुम्हाला बरोबर घेऊन जातं रिसॉर्टपर्यंत. आणि आम्ही फायनली येऊन पोचलो आमच्या फायनल डेस्टिनेशनला आणि ती तुम्ही बघू शकतात, VillaLemonade. खूप सुंदर असं एंट्रान्स. एंट्री केल्या केल्या आपल्याला इतकी सुंदर झाडी दिसते, पूर्ण ग्रीनरी आणि इतका सुंदर नजारा दिसतो आपल्याला की तिथे गेल्यावरच आपलं मन खुश होऊन जातं. आजूबाजूला खूप छान झाडी लावलेली आहे, बॅकसाईडला क्वार्टर्स आहेत ड्रायव्हरसाठी वगैरे, इकडेही रूम्स आहेत. तर आपण एक क्विकली एक वेळेस आपण आपलं रूम बघूयात.
एंट्री हॉलमध्ये केल्यानंतर त्यालाच लागून आहे डायनिंग एरिया आणि त्याच्यासमोर ग्लास विंडोमधून आपल्याला दिसतो तो स्विमिंग पूल. इथले लोक म्हणजे इथला जो स्टाफ आहे तो खूप छान आहे, खूप छान welcome करतात. Welcome drink वगैरे आम्हाला देण्यात आलेल्या. त्याचप्रमाणे काही रूल्सही सांगितलेले. तिथे गेल्यानंतर मला अजिबात राहवलं नाही गेलं आणि मी पहिले आली स्विमिंग पूलकडे. खूप सूदिंग तिथे वाटत होतं. त्याचप्रमाणे मग आता पटकन एक आपण क्विकली जाऊयात आणि बघूयात तिथल्या रूम्स. सो ही आहे एक रूम जी मिडलला आहे, म्हणजे स्विमिंग पूलच्या लेफ्ट साईडला 3 रूम आहेत, त्यापैकी ही एक रूम ही फॅमिली रूम आहे. त्याचप्रमाणे ही दुसरी रूम ही खूप सुंदर आहे आणि हिला लागूनच आपल्याला एक ग्लास विंडो दिसते आणि ती ग्लास विंडो सरळ ओपन होते ती ही इथे. इथून डायरेक्ट तुम्ही बाहेर जाऊ शकतात लॉनला. आणि इथे एक खूप मस्त म्हणजे इथले ना एक खूप सुंदर वैशिष्ट्य आहे की इथले जे कुशन आहेत ते कुशन खूप सुंदर आहेत, म्हणजे तिथे बसल्यानंतर आपल्याला पुन्हा उठावंसं वाटत नाही. त्याचप्रमाणे ही आहे तिसरी रूम जी स्विमिंग पूलच्या लेफ्ट साईडला ज्या 3 रूम आहेत त्यापैकी एक. ही आहे सिंगल सिंगल बेडवाली, 2 बेड आहे इथे, बाकीचे सगळे डबल बेड होते. ही आहे सिंगल बेडवाली रूम. इथे तुम्हाला खाली गाद्या टाकूनही झोपता येतं जर तुम्ही जास्त लोक असाल तर. खूप प्रशस्त रूम आहेत, खूप सुंदर वॉशरूम आहेत आणि खूप सुंदर इंटिरियरही इथे केलेलं आहे. खालच्या रूम्स आपल्या बघून झालेल्या आहेत. आता जाऊयात आपण वरती. वरती काय आहेत ते बघूयात. इथे यायला हा जिनाही आहे, त्याचप्रमाणे लिफ्टची सुविधाही आहे. सगळ्यात पहिले आपल्याला जिना चढल्या चढल्या लेफ्ट साईडला दिसते हे एक सुंदर गेम रूम. तिथे आहे एक छोटीशी लायब्ररी, खूप सारे बुक्स आहेत इथे आणि त्याचप्रमाणे खूप सारे गेम्सही आहेत, जसे की हे झालं लुडो, कॅरम आणि इकडे टेबल टेनिस, पूल. त्याचप्रमाणे त्याच्या साईडला आहेत छोटे छोटे बॉल्स, तर तेही आपल्याला खेळता येतात इथे. इकडे आपल्याला खूप सुंदर आजूबाजूलाही झाडं लावलेली आहेत, वरती बाल्कनीमध्येही. नंतर मग आपल्याला इथलं जे मेन वैशिष्ट्य आहे ते म्हणजे इथले कुशन. कुठल्याही चेअरवर तुम्ही बसा, कुठल्याही झोपाळ्यावर बसा, तुम्हाला तिथून उठायला वाटणारच नाही. इथून आपण जेव्हा बाहेर बाल्कनीत जातो इतक्या जवळ म्हणजे हात पुरेल इतक्या जवळ आपल्याला नारळ दिसतात. त्याचप्रमाणे इथलं इंटिरियर जे आहे ते खूप सुंदर आहे, म्हणजे सर्व इम्पोर्टेड आहे, फॉरेनवरून इम्पोर्ट केलेले आहेत सगळ्या वस्तू. आणि इथे आहेत ह्या सुंदर पेंटिंग्स. पेंटिंग्सकडे आपण नंतर जाऊया. सर्वात पहिले आपण बघूया ही रूम. एंट्री केल्या म्हणजे वर आल्या आल्या ही पहिली रूम समोरच आहे. तर ही आहे एक फॅमिली रूम. इथे तुम्हाला जो सोफा दिसतोय तर सोफा पण ओपन होऊन त्याचा डबल बेड होतो आणि ही इथे एक ह्यूज बाल्कनी आहे आणि इथून आपल्याला दिसतो तो हा सुंदर असा स्विमिंग पूल.
त्यानंतर आपल्याला ह्या पेंटिंग्स बघू शकता आपण. सगळीकडे खूप सुंदर पेंटिंग लावलेले आहेत. खूप सुंदर इथलं इंटिरियर आहे, खूप सुंदर इथे सर्व वस्तू आहेत, खूप छान. आणि ही आहे आपली मेन रूम, ती एंट्री होती. आणि हे आहे walk in wardrobe. Walk in वॉर्ड्रोबला लागून आहे आपल्याला हे सुंदर असं प्रशस्त वॉशरूम, जिथे बाथटबही आहेत आणि सगळ्या गोष्टी आहेत. वॉक इन वॉर्ड्रोब, खूप मोठे आणि खूप सुंदर वॉर्ड्रोब आहे तिथे. आणि मला हे खूप करण्याची इच्छा होती म्हणून मी हे केलं. आणि मी झाली रात्रीसाठी रेडी फॉर डिनर. आता आपण बघूयात ही जी मेन रूम आहे. इथून निघाल्यानंतर आपल्याला मास्टर बेडरूम आता आपण बघतो आहोत. इथून आपण बाहेर निघालो वॉक इन वॉर्ड्रोब जे होतं तिथून, आणि इथे आहे हा एक ह्यूज बेड, त्याचा कलरही खूप सुंदर आहे. आणि अगेन ह्याच्याही कुशन, त्याचप्रमाणे ह्या पेंटिंग्स आणि एव्हरीथिंग, म्हणजे इथलं इंटिरियरमध्ये तुम्हाला मी अजून काही गोष्टी दाखवते, पण आधी तुम्ही हा बघणार आहात, हा आहे इथला व्ह्यू. ह्या रूममधून जो व्ह्यू आहे, असे डोंगर आणि इकडे आपल्या कार लागलेल्या आहेत. ही पूर्ण या रिसॉर्टची जागा आहे जी आपल्याला भिंत दिसते आहे ती. इथून बाहेर गेल्यानंतर पुन्हा इथे काही थोडेसे जिमचं साहित्य आपल्याला इथे बघायला मिळतं. आणि इथे ही चेअर्स आहेत, परत पुन्हा त्या कुशन्स. मी इतके एक्सायटेड होऊन सांगते तुम्हाला कुशनबद्दल, तुम्ही म्हणत असाल की इतकं काय कुशनमध्ये, तुम्ही जेव्हा तिथे जाल आणि त्यावर बसाल तेव्हाच तुम्हाला कळेल की नक्की काय आहे. आणि हे आहे इथले काही इंटेरियर जे खूप विचार करून इथे लावण्यात आलेले आहेत. इथल्या अगदी छोट्यातल्या छोट्या पेंटिंगपासून ते छोट्यातल्या छोट्या म्हणजे इवन बाथरूममधल्याही लाईटपर्यंत सर्व गोष्टी खूप सुंदर आहेत, खूप प्लॅन केलेल्या आहेत. आणि गेल्या गेल्या लहान मुलांना तर आवरलं गेलंच नाही, गेल्या गेल्या ते गेले स्विमिंग पूलमध्ये. आम्ही जेवण वगैरे करून गप्पा वगैरे मारत बसलो. नंतर मुलं दमल्यानंतर आम्ही आमच्या रूममध्ये गेलो. सर्वप्रथम मला चंपी करून घ्यायला खूप आवडते, सो मी माझ्या मावशीकडून लगे हात चान्स मार लिया मैंने, मस्त चंपी करून घेतली. आणि हा होता विला लेमोनेडचा व्हिडिओ, जो आपण एक क्विक VillaLemonade बघितलं. भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, आम्ही तिथे आता काय केलं ते बघण्यासाठी. तोपर्यंत बाय.